सत्तावीस मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे भारतीय ट्रायबल टायगर सेना आणि भारत आदिवासी संविधान सेनेच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यामध्ये वीट भट्टी मालकांची मनमानी थांबविणे आणि गरीब जनतेच्या न्यायासाठी आवाज उठविणे यात प्रमुख मागण्या. नंदुरबार जिल्ह्यातील पंतप्रधान घरकुल योजना लाभार्थ्यांसाठी विटांचे दर कमी करण्यात यावे. शहादा व तळोदा तालुक्यातील बेकायदेशीर अवैध वीट भट्ट्या बंद करण्यात याव्यात. अवैध वीट भट्टी मालकांना संरक्षण देणारे त्या गावातील तलाठी व त्या क्षेत्रातील मंडल अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे. जर वरील मागण्या मान्य करण्यात आल्या नाहीत तर भारतीय ट्रायबल टायगर सेना आणि भारत आदिवासी संविधान सेना आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनात उपस्थित प्रमुख पदाधिकारी सतीश ठाकरे, प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र B T T S R B A S S, Iqbal Shaikh, शहर अध्यक्ष शहादा B A S S, Dilip Mahire, तालुका अध्यक्ष दलित समाज, दगडू निकुंभ, तालुका उपाध्यक्ष दलित समाज, स्टेपन वसावे, युवा जिल्हा सचिव नंदुरबार, सुनील पवार, कार्यकर्ता बी ए एस एस, सुनील भिल, कार्यकर्ता बी ए एस एस, सुशील कुमार पावरा, बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष, सतीलाल शेंबडे, सामाजिक कार्यकर्ता, योगेश गावित, बी ए एस एस कार्यकर्ता, रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमान संघ, पंकज वळवी, भारतीय स्वाभिमान संघ, अजय वळवी, भारतीय स्वाभिमान संघ हे उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. पुलायन जाधव.